नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. सुंदर संध्याकाळच्या सुंदर शुभेच्छा. आता बघा चाललेली आहे संध्याकाळ, सूर्य गेलेला आहे मावळतीला, म्हणजे दिवस मावळ मावळलेलाच आहे सूर्य. आणि असं चा चाललं आहे आपलं मेंढ्या चारायचं काम. कलिंगडाचं वावर होतं आज पूर्ण एंड झाले. बघा कलिंगड मेंढ्या कशा कोरून कोरून कलिंगड खात्यात बरोबर. तर राहिलेले टरकल पण टरकलं पण खात्यात त्या मेंढ्या. आणि चाललं आहे आपलं असंच नाही का, मेंढ्यांना आज नाही चारा चारा भेटला नाही, त्याच्यामुळं मग आज आपण इथंच दिवस नव्हता निघण्याजोगा, पण काढला. हे बघा कलिंगड असे खाऊन खाऊन टाकलेत मेंढ्यांनी. आणि कलिंगडाचे काताडे पण खात्यात, म्हणजे साली पण कलिंगडाच्या खात्यात मेंढ्या कुरतडून कुरतडून बरोबर. असं आपण कसं नारळाची करोटी खा करोटी खातो तसं मेंढ्या त्या खात्यात. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, एकदम छान असं वातावरण आहे आता. तर चाललं आहे असं मेंढ्या चाराय चारतोय आपण चा. आणि शेजारी बघा नारळाची बाग लावलेली त्यांनी. तर नारळाची बाग आहे तिथं पण शेळ्या जातात वरती. बघा आपला लालू लालू कसा गेला आहे वरती आणि कसा पळतोय बघा आवाज दिल्यानंतर. लालू आणि बारकाले कलड जातात वर. आणि इकडं पण दोन चार मेंढ्या इथं बिजलीचं वावर आहे त्याच्यामध्ये जातात. बघा शेजारी बिजली आहे बघा, नवीनच आता बिजलीचा प्लॉट आहे, बिजलीचं वावर आहे हे आता चालू व्हायला आहे बिजली जवळजवळ. आणि याच्या खाली झेंडूचं वावर आहे. आणि इकडं बघा आपण वाघूर वगैरे लावलेली आहे आता. आणि आपली बानू आहे तिथं उभी. तर असं आहे. आणि शेजारी बघा मकाचं वावर आहे. तर बघा पलीकडं लाईटी दिसतात का लागलेल्या. तर आता बल्ब लागलेत, आता संध्याकाळची वेळ झाली, दिवे लागणची वेळ आहे, त्याच्यामुळं आता बल्ब चालू झालेत. आणि बघा नारळाचं झाड त्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि आजचं पण असं उंच नारळाचं झाड असल्यानंतर असं नाही का आकाशात दाखवल्यानंतर भारी वाटतं. आणि इथं शेजारी तर नारळाचा बागच आहे त्याच्यामुळं. आणि बघा दिवस असा मावळतीला गेल्यानंतर आभाळ कसं लालसर होतं आहे, असं असते हे. आज दिवसभर काही व्हिडिओ टाकता नाही आला, मोठा व्हिडिओ बनवता नाही आला, खूप धावपळ होती. तर मग आता व्हिडिओ बनवा म्हटलं चला, संध्याकाळची वेळ आहे. तर असं असते जीवन धावपळीचं. तर बघा आंब्यांना मस्तपैकी असा बारा बर आलेला आहे. आणि मेंढ्या खालून आंब्याचे पानं खात्यात.
तर बघा मस्तपैकी असं बर आला आहे आंब्यांना. आता हे सीझनच आहे आंब्यांचं, आंब्यांना बर येते, बर यायचं आता सीझन चालू आहे. तर काही बघा पावसा म्हणजे हे जे वातावरण आभाळ निघते ना त्याच्यामुळे बघा काय काय असं डॅमेज होते. तर बघा दिसतंय का मस्त, किती मस्त असं बर आंब्याचा. काही काही खराब पण व्हायला लागला ते बघा, तो जो सफेद सफेद जास्त सफेद दिसतो ना तो खराब झाला, आता ती गळून जाणार, त्याला काहीच आंबे लागणार काही लागणार नाही असं नाही. ते इतकं बर आलं आंब्याला एकदम असं मस्त. जर एवढा बर जर आंब्याला एवढ्या जर कैऱ्या लागल्या तर आंब्याला वजन म्हणजे पेलावणार नाही इतकं आंबे इतके कैऱ्या येतील, पण तेवढा काय लागणार नाही. याला तर दिसतच नाही बर आलेला. तर चला आता बघा आपल्या मेंढ्यांचं पण चरायचं काम चाललंय. आज थोडासा चारा आहे कमीच होता त्याच्यामुळं खूप पळतात, पण तरी पण कलिंगडाचे कलिंगडाचे फळं शिल्लक असल्यामुळं आज काय वाटलं नाही, नाही तर आज तसं भागलंच नसतं मेंढ्यांचं. पण बऱ्यापैकी भागलेलं आहे वरती नाही का, कसा नव्हतं माळावरती चरायला, मग काही कसान काही म्हणजे वाळलेलं गवत काही आणि काही. तर बघा आपलं श्रीवल्ली, याचं नाव श्रीवल्ली ठेवलं आहे मी आता. तर श्रीवल्ली बघा कसा चरतोय खूप चाटाळे बघा. लालू आला इकडं पळत पळत, लालू आला त्या आंब्याचा पाला खायला. तर आजचा होता असा दिनक्रम सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत चारा नसल्यावर खूप गणगण होती. आज चारा नसल्यामुळेच व्हिडिओ टाकता नाही आला आणि माझी तब्येत पण बरोबर नव्हती, आवाज पण बदललेला आहे बघा. मी आता डॉक्टरकडे जाऊन आलो आहे आणि <coughs> आज मी दिवसभर जवळजवळ मेंढ्यांकडे नाही म्हणलो तरी चालन, पंधरा वीस मिनटं फक्त कोकरं धरले आणि मेंढ्या इथून बाहेर काढून दिल्या. हे बघा तो पलीकडून जो रस्ता आहे त्या रस्त्याने डोंगराकडं का वर माळाला काढून दिल्या पाण्यावर. आणि मी डॉक्टरकडे गेलो होतो, आत्ता चालू आहे डॉक्टरकडून. इथं पण एक आंब्याचं झाड आहे पण त्याला काय बरं आलेलं नाही अजून. एक मेंढी बघा किती लांब गेली, खळडी मेंढी. तर दिसते का तुम्हाला? ते बघा तिकडे खूप लांब आहे, पलीकडल्या बांधावर गेली पार. राहू दे ना गडभर
आज लई पांगत राहिल्या, काय खायला नाही राहिलं तुझं.
त्या आंब्यापासल्या आणि एकदा इकडं होय, त्या आंब्यावरल्या आणि एकदा.
हा.
येऊ.
मेंढी तिकडे कुठं चालली बाया?
तर बघा पलीकडंच अ
यायलाय का? यायलाय मेंढी.
काय माहिती वाटते यायला गाभणच असन. तर बघा गेली पार पलीकडं,
पाणी आणायला जावं लागेल.
पलीकडे गेली त्या खांबळ्याच्या बाजूला दिसत असन, आता नाही दिसत इथून, तर मला दिसत नाही, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये तर काय दिसणारच नाही. तर चला सर्वांना धन्यवाद, सर्वांना सायंकाळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा मस्त असं वातावरण आहे एकदम छानपैकी. आणि आपल्या खिलारी पण आता निघली बघा आंब्याचा पाला खाती. आणि मेंढी एक मला वाटतं जणायला आहे, ती गेली त्या बाजूला, वाड्याच्या बाजूला जाऊन गेली आता. तर आता जातोय आम्ही. आता मेंढ्या पण खोंडायच्यात, उशीर झाला. आता पाणी इथं जवळ नाही आहे. मला एक मोटरसायकलवर एक किटली भरून आणावं लागून वर, तिथं शेतकरी दादांचं घर आहे, तर तिथून एक किटली भरून आणावं लागेल पाण्याची. पाणी इथं काही जवळ नाही, इथं आहे बघा पलीकडे शेततळं आहे, ते दिसतंय ना शेततळं, त्यात वापरायचं पाणी आहे, प्यायचं पाणी काही नाही. तर त्याच्यामुळे मी आता जातोय, कोंडतो बकरं आणि पाणी पण घेऊन येतो. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.